नमस्कार, PravahMazaमध्ये परत एकदा आपलं स्वागत. आज आपण थेट विषयाला हात घालणार आहोत, कारण ही वेळ आहे तुमच्या खिशाची आणि तुमच्या गुंतवणुकीची. काही दिवसांपूर्वी आपण दिवाळीचा आणि धनत्रयोदशीचा उत्सव अनुभवला. बाजारपेठा सोन्या चांदीच्या विक्रमी खरेदीने गजबजलेल्या होत्या. गुंतवणूकदारांना आणि सामान्य ग्राहकांना वाटत होते की सोन्याचे दर आता 1.5 लाख रुपये आणि चांदीचे दर 2 लाख रुपये प्रति किलोचा टप्पा कधीही पार करतील. प्रत्येकाने आपली स्वप्न पाहिली होती, रिटायरमेंटचे प्लॅन आखले होते, पण दिवाळी संपली आणि क्षणार्धात ही सगळी स्वप्न, सगळ्या अपेक्षा धडाधड कोसळल्या. फक्त काही दिवसांपूर्वी जे सोने चांदी आपले उच्चांक गाठत होते ते आता अचानक कोसळले आहेत. ही नुसती किरकोळ घसरण नाहीये, हा मार्केटमधील भूकंपासारखा धक्का आहे. इकॉनॉमिक टाइम्सच्या रिपोर्टनुसार परिस्थिती खूप गंभीर आहे. नुकत्याच झालेल्या एका दिवसातील व्यापारामध्ये सोन्याच्या दरात तब्बल 6% ऐतिहासिक घसरण नोंदवली गेली आहे. तर 2013 नंतर एका दिवसात झालेली ही सर्वात मोठी घसरण आहे. चांदीची अवस्था तर त्याहूनही वाईट आहे. चांदीचे दर एका दिवसात 8% खाली आले आहेत, जी 2021 नंतर सर्वात मोठी घसरण आहे. तुम्ही जर भारतीय बाजाराचा विचार केला तर 24 कॅरेट सोन्याचा दर एका दिवसात 8,000 रुपयांनी खाली आला. ज्या ग्राहकांनी ऐन दिवाळीत किंवा धनत्रयोदशीला विक्रमी दरात खरेदी केली त्यांच्या मनात आता एकच प्रश्न आहे, हे नेमकं काय घडलं? सोन्या चांदीचा फुगा फुटला आहे की काय? ही केवळ एक तात्पुरती छोटी दुरुस्ती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज 25 ऑक्टोबर 2025च्या या घसरलेल्या भावात आपण काय करायचं? होल्ड करायचं, लॉसमध्ये विकून टाकायचं की ही संधी आहे असं समजून आणखीन खरेदी करायचं? कारण बाजारात सध्या दोन एकदम विरुद्ध मतं आहेत. एका बाजूला असे तज्ज्ञ आहेत जे आता मार्केटमधून बाहेर पडा असं सांगत आहेत, तर दुसऱ्या बाजूला काही तज्ज्ञ याला सोन्याच्या आजच्या भावात खरेदीची सुवर्ण संधी मानत आहेत. सामान्य गुंतवणूकदार म्हणून आपण कोणाचं ऐकायचं, कोणत्या माहितीवर विश्वास ठेवायचा, तर हे सगळं काही आपण बघणार आहोत. सोबतच आजचे सोने आणि चांदीचे भाव काय आहेत हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तर या सगळ्या चर्चेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हा. आम्ही तुमच्यासाठी सोन्या चांदीच्या या अचानक झालेल्या क्रॅशचं संपूर्ण विश्लेषण घेऊन आलो आहे. या घसरणीमागील खरी तीन कारणे कोणती आहेत? जगातील सेंट्रल बँक्स सोन्याची खरेदी का करत आहेत? अमेरिका आणि चीनमधील तणावाचा यावर कसा परिणाम होतो? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा सोन्याचा भाव यापुढेही 1 लाखापेक्षा खाली जाईल की आता इथून पुन्हा मोठी रॅली सुरू होईल? आम्ही तुम्हाला खरेदीदार आणि विक्रेता अशा दोन्ही भूमिकांसाठी तज्ज्ञांनी दिलेला स्पष्ट आणि कृतियोग्य सल्ला देणार आहोत. सोन्याचे आजचे दर आणि सोन्या चांदीच्या बाजारातील प्रत्येक बारकावा समजून घेण्यासाठी आमच्या सोबत राहा. तर आपण पाहिले की सोन्या चांदीचे दर धडाधड कोसळले, पण या घसरणीचा अर्थ काय आहे? नुसती घसरण नाही, तर या घसरणीच्या आकडेवारीने सगळ्यांना हादरून सोडलं आहे. तर आपण पाहिलं की सोने चांदीचे दर धडाधड कोसळले, पण या घसरणीचा अर्थ काय हे सगळं जाणून घेण्या अगोदरच आपण सर्वप्रथम आजचे सोने आणि चांदीचे भाव आता बघूयात. 25 ऑक्टोबर 2025चे सोने आणि चांदीचे ताजे दर.
बुलियन मार्केटच्या अंदाजानुसार आज 25 ऑक्टोबर 2025 रोजी देशात 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा दर सुमारे 1,23,550 रुपये आहे. तर 22 कॅरेटसाठी 10 ग्राम सोन्याचा दर सुमारे 1,13,254 रुपये आहे. चांदीचा भाव मात्र 1.5 लाखाच्या जवळ पोहोचला आहे. आज 1 किलो चांदीचा दर सुमारे 1,47,500 रुपये आहे. त्यामुळे दिवाळीनंतरही दरात मोठी घसरण सुरूच राहिलेली दिसत आहे. हा आजचा भाव पाहून खरेदीदार नक्कीच आनंदी असतील. आता याच घसरणीमागील प्रमुख तीन कारणं काय आहेत, हे आपण आता समजून घेऊया. पहिलं कारण आहे नफा बुकिंग. या वर्षात सोन्याच्या दरात 56 टक्क्यापर्यंत वाढ झाली होती. जेव्हा दर अशा विक्रमी स्तरावर पोहोचतात जे पूर्वी कधीच पाहिले नाहीत, तेव्हा व्यापाऱ्यांना आणि गुंतवणूकदारांना वाटतं की आता नफा कमवण्याची वेळ आहे. अनेक लोकांनी एकाच वेळी मोठ्या प्रमाणात सोने चांदी विकायला काढली. मागणी कमी झाली आणि पुरवठा वाढला की काय होतं? किमती खाली येतात. हे क्लासिक मार्केट मेकॅनिझम इथे काम करतंय. दुसरं कारण आहे भूराजकीय तणावात घट. सोनं हे एक सुरक्षित मालमत्ता मानलं जातं. जेव्हा जगात अस्थिरता असते, युद्ध किंवा व्यापार तणाव असतो, तेव्हा लोक डॉलर आणि इतर चलनांवर विश्वास कमी करतात आणि सोन्यात गुंतवणूक करतात. नुकत्याच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात सकारात्मक व्यापार चर्चा झाल्याच्या बातम्या आल्या. याने जागतिक तणाव कमी झाला, ज्यामुळे लोकांना सुरक्षित असलेल्या सोन्याची गरज कमी वाटू लागली आणि दरांवर दबाव आला. आणि तिसरं कारण आहे फिजिकल मागणीत कमतरता. धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या वेळी सोन्या चांदीची जी काही प्रचंड खरेदी झाली, तो उत्साह आता थंडावला आहे. भारत हा सोन्याचा एक मोठा ग्राहक आहे आणि दिवाळीनंतर फिजिकल मागणी कमी झाली. याच्या जोडीला चांदीचा एक वेगळा घटक काम करतो, तो म्हणजे औद्योगिक मागणी. जागतिक अर्थव्यवस्थेतील अनिश्चिततेमुळे औद्योगिक धातूंवर दबाव येतो, ज्याचा थेट परिणाम चांदीच्या दरांवर झाला आहे. तर कारण स्पष्ट आहे, पण आता खरा आणि कळीचा प्रश्न उभा राहतो, पुढे काय? एका तज्ज्ञाच्या मतानुसार आपण जे काही पाहिलं, ही घसरण ट्रेंड रिव्हर्सल नाही, म्हणजेच सोन्याच्या तेजीचा काळ संपलेला नाही. उलट हा एक हेल्दी स्ट्रक्चरल पुलबॅक आहे, जो प्रॉफिट बुकिंगमुळे आला आहे. तज्ज्ञांच्या मते सोन्यासाठी अजून दीर्घकालीन सकारात्मक घटक खूप मजबूत आहेत. यातील पहिला सकारात्मक घटक आहे कायम असलेला भूराजकीय तणाव. रशिया युक्रेन युद्ध, मध्य पूर्वेतील तणाव किंवा अमेरिकेने सुरू केलेलं व्यापार युद्ध, हे सगळे तणाव आजही जगात टिकून आहेत. जोपर्यंत जगात शांतता आणि स्थिरता पूर्णपणे येत नाही, तोपर्यंत सोनं हे सुरक्षित गुंतवणुकीचं केंद्र राहील. दुसरा महत्त्वाचा घटक आहे मध्यवर्ती बँकांची विक्रमी खरेदी. जगभरातील मध्यवर्ती बँका मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी करत आहेत. भारताची रिझर्व्ह बँक देखील यात आघाडीवर आहे. आरबीआयकडे सध्या एकूण रिझर्व्हपैकी 13% हिस्सा सोन्याचा आहे. जर देशांच्या सर्वोच्च बँकांना सोन्यावर विश्वास असेल, तर सामान्य गुंतवणूकदारांनी घाबरण्याचं कारण नाही. आणि तिसरा निर्णायक घटक आहे US डॉलरची कमजोरी आणि फेड रेट कट्स. जागतिक बाजारात US dollar कमकुवत होत आहे. जेव्हा डॉलर कमकुवत होतो, तेव्हा डॉलरमध्ये व्यवहार होणाऱ्या सोन्याची किंमत इतर चलनांसाठी वाढते. शिवाय अमेरिकेचा फेडरल रिझर्व्ह लवकरच व्याजदर कमी करण्याची शक्यता आहे. जेव्हा व्याजदर कमी होतात तेव्हा सोन्याचे आकर्षण वाढते. या सगळ्या घटकांचा विचार केला तर HSBC सारख्या मोठ्या वित्तीय संस्थांचे प्रेडिक्शन आहे की 2026च्या पहिल्या 6 माहीत सोनं $5,000 प्रति औंस पर्यंत पोहोचू शकतं. याचा अर्थ लांबच्या पल्ल्यात सोन्याचा प्रवास अजून बाकी आहे. आणि आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग, या आजच्या भावात तुम्ही काय करायचं? लक्षात ठेवा, हा कोणताही थेट आर्थिक सल्ला नाही. प्रत्येक व्यक्तीची आर्थिक परिस्थिती वेगळी असते, पण तज्ज्ञ काय म्हणत आहेत ते आपण समजून घेऊया. तुम्ही जर खरेदीदार असाल, तज्ज्ञांच्या मते आजच्या या किमती एक टेक्निकल बाईंग ऑपॉर्च्युनिटी आहेत. तुमची रणनीती ही असली पाहिजे की बाजारातील प्रत्येक घसरणीचा फायदा घ्या. 5 ते 7% किंमत कमी झाली तर तुम्ही तुमच्या मालमत्ता पोर्टफोलिओमध्ये थोडी थोडी वाढ करू शकता. तुमच्या संपूर्ण पोर्टफोलिओमध्ये 10 ते 15% हिस्सा सोने आणि चांदीसाठी राखून ठेवा. एकाच वेळी मोठी रक्कम गुंतवू नका. सिस्टमॅटिकली आणि हळूहळू खरेदी करा. तुम्ही जर विक्रेता असाल, तुमच्याकडे आधीच सोनं असेल आणि आता विकायचं की नाही असा प्रश्न असेल, तर जर तुम्ही खूप स्वस्त दरात सोनं खरेदी केलं असेल तर हा बुल मार्केटचा शेवट नाही. तरी तुमचा पोर्टफोलिओ हलका करण्यासाठी 20 ते 30% नफा बुक करा. संपूर्ण सोनं विकण्याची घाई करू नका. उरलेला भाग दीर्घकाळासाठी होल्ड करा, कारण तज्ज्ञांचा लॉंग टर्म आउटलुक अजूनही सकारात्मक आहे. या दोन गोष्टींबरोबरच कोटक AMCच्या निलेश शहा यांच्या सल्ल्यानुसार तुमच्या पोर्टफोलिओचा मोठा हिस्सा इक्विटी शेअर्स आणि इतर मालमत्तांमध्ये ठेवा आणि केवळ 10 ते 12% हिस्स्याचं सोनं आणि चांदीसारख्या मौल्यवान धातूसाठी ठेवा. 10 वर्षाचा उच्चांक किंवा 12 वर्षांचा निच्चांक अशा हाईपमध्ये अडकू नका. आपल्या मालमत्ता वितरणाकडे लक्ष द्या. शेवटी अंतिम विचार सांगायचा झाल्यास एक गोष्ट स्पष्ट आहे, सोने आणि चांदी हे केवळ दागिने नाहीत, तर ते आर्थिक चिंता दर्शवणारे अर्थोमीटर आहेत. जेव्हा लोक पारंपरिक चलन प्रणाली आणि वित्तीय संस्थांवर विश्वास कमी करतात तेव्हा ते सोन्याकडे वळतात. चांदीची वाढती औद्योगिक मागणी, इलेक्ट्रॉनिक्स आणि सोलर मॅन्युफॅक्चरिंगमुळे हे दर्शवते की दोन्ही धातूंमध्ये अस्थिरता नक्कीच आहे, पण हा प्रवास तेजीच्या सकारात्मकतेसह पुढे चालू राहील. म्हणून घाबरू नका, कोणताही निर्णय घेऊ नका. बाजारातील प्रत्येक चढ उतारांमध्ये संधीच असते. आपल्या पोर्टफोलिओचे विश्लेषण करा, तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि मग पुढचं पाऊल घ्या. आजच्या या चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.